वारकरींना कधीच इन्व्हाइट करायला लागत नाही, ते या मोठ्या संख्येने येतच आहेत आणि दिवसेंदिवस याची संख्या वाढत चाललेली आहे. साधारणतः 3 महिने आधीपासून हे सगळं जे नियोजन आहे हे चालू होतं. खूप जबाबदारीचं हे स्थान आहे आणि विश्वस्त म्हणून काम करत असताना मुक्ताईचं स्थान मला दिलं गेलं. वारकरी जे आहेत स्वतः, त्यांचा स्वतःचा व्यवस्थापनामध्ये फार मोठा सहभाग याच्यामध्ये दिसून येतो.
तिच्या डोई तुळशी वृंदावन, तीच सांगे संतांची थोर वचन, तिच्याच हाती व्यवस्थापन, तीच उभी करण्या रक्षण. आषाढी पायी वारी सोहळा तिच्या नजरेतून सांगणारी दैनिक प्रभातची विशेष मालिका पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत वारी तिचा आनंद सोहळा. प्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers. Ashadhi पायी वारी सोहळ्यामध्ये पुरुषांप्रमाणेच महिला वारकऱ्यांची संख्या देखील लक्षणीय असते. वारी सोहळा जसा विठू भक्तीत आकंठ बुडालेल्या वैष्णवांच्या भक्तीचा म्हणून ओळखला जातो, तसाच तो कडक शिस्तीसाठी देखील ओळखला जातो.
लाखो वारकऱ्यांचा सहभाग असलेल्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याच्या व्यवस्थापनाची जबाबदारी श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीकडे असते. यंदा प्रथमच संस्थेच्या विश्वस्तपदी ॲडव्होकेट डॉक्टर रोहिणी पवार यांच्या रूपाने एका महिलेची निवड झाली आहे.
वारी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या महिलांच्या प्रतिनिधी म्हणून त्या काम करतायत. विश्वस्तपदी निवड झाल्यानंतर त्यांचा हा पहिलाच वारी सोहळा आहे. एका अर्थाने त्यांना माऊलींच्या पालखीमध्ये मुक्ताईचं स्थान मिळालंय. वारी तिचा आनंद सोहळा मालिकेच्या आजच्या भागात पाहूयात हजारो वारकरी महिलांच्या प्रतिनिधी रोहिणी पवार यांची कहाणी.
माऊली, हा जो सोहळा आहे, एवढा मोठा सोहळा आहे, याचं व्यवस्थापन कसं चालतं?
रामकृष्ण हरी. व्यवस्थापन खरं तर बघण्याची काहीच गरज नाहीये, कारण स्वयंशिस्त वारी आहे आपली आणि वर्षानुवर्ष ही जी वारी आहे ही अशाच प्रकारे स्वयंशिस्त चालू आहे. व्यवस्थापनामध्ये तसं पाहायला गेलं तर खूप लोकांचा हातभार असतो यामध्ये. त्यामध्ये पोलीस प्रशासन आहे, ज्या ज्या ठिकाणी आपली पालखी जाते त्या त्या ठिकाणचं लोकल व्यवस्थापन आहे, राजकीय पक्ष आहेत, सर्वांचाच याच्यामध्ये मोठ्या हिरिरीने सहभाग असतो. आणि मी जसं पहिल्यांदा म्हटलं स्वयंशिस्त, तसंच वारकरी जे आहेत स्वतः, त्यांचा स्वतःचा व्यवस्थापनामध्ये फार मोठा सहभाग याच्यामध्ये दिसून येतो.
आता आपण माऊली संस्थांच्या पहिल्या महिला विश्वस्त आहात, म्हणजे याआधी कधीही माऊली संस्थांमध्ये महिला विश्वस्त नव्हत्या, तर निवडीपर्यंतची प्रक्रिया कशी होती, त्याच्या आधीचा प्रवास?
अनफॉर्च्युनेटली आत्तापर्यंत कोणीही महिला इथे विश्वस्त म्हणून यापूर्वी आली नाही. मुक्ताईचं स्थान मला दिलं गेलं आणि त्याबद्दल पण प्रचंड चर्चा झाली. खूप जबाबदारीचं हे स्थान आहे.
महासुपर गृह कर्ज, व्याजदर आत्ताच अप्लाय करा आणि स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा.
आणि विश्वस्त म्हणून काम करत असताना जे व्यवस्थापन आहे तेच मुख्यत्वे बघणं गरजेचं असतं. आता हे जे वारी सोहळा चालू आहे, या वारी सोहळ्यामध्ये सुद्धा महिलांच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या काही गोष्टी पाहता येतील, मुख्यत्वे करून त्यांच्या सोयी सुविधा आणि सुरक्षितता याच्या अनुषंगाने ज्या मॅक्झिमम जास्तीत जास्त गोष्टी आम्हाला करता येतील त्या अपॉइंटमेंट झाल्यानंतर इतर विश्वस्तांच्या सहकार्याने आम्ही करण्याचा आता प्रयत्न करत आहोत. आणि या वारीनंतर पुढच्या वर्षी सुद्धा याच्यामध्ये जास्तीत जास्त किती सुधारणा करता येईल या अनुभवानंतर हे सुद्धा आता पाहायला मिळत आहे. त्यामुळे बरेच अनुभव आता जाताना वारीसोबत चालताना आम्हाला येत आहेत आणि अजूनही पंढरपूरपर्यंत जाताना येणार आहेत.
आता आळंदीमध्ये माऊलींचं प्रस्थान आणि त्यानंतरचा हा प्रवास 18 दिवसाचा, तर याच्यामध्ये 5-6 लाख वारकरी सहभागी असतात. मग त्यांचं जे काही नियोजन आहे, व्यवस्थापन आहे, ते किती महिने आधीपासून सुरू होतं? बैठका वगैरे कशा होतात?
याच्यामध्ये वारकरींना कधीच इन्व्हाइट करायला लागत नाही, ते या मोठ्या संख्येने येतच आहेत आणि दिवसेंदिवस याची संख्या वाढत चाललेली आहे. वारकरी तर आहेतच, पण वारकरी सोडून इतर लोक सुद्धा ते सुद्धा सुट्ट्या काढून नोकरदार वर्ग सुद्धा आता आपल्याला याच्यामध्ये जास्त सहभाग घेताना दिसत आहे. त्यामुळे याचं नियोजन जे आहे हे नियोजन बऱ्याच आधी दिवसांपासून सुरू करण्याची गरज पडते. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असतील, यांच्यासोबत प्रत्येक जिल्ह्यामधून आमची स्थळ पाहणी केली जाते. जिल्हाधिकारी यांचा मुख्यत्वे याच्यामध्ये मोठा रोल असतो आणि ते सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये सहकार्य करत असतात. आणि साधारणतः 3 महिने आधीपासून हे सगळं जे नियोजन आहे हे चालू होतं. पालखी तळ जे आहे ठिकठिकाणी हे शासनानेच याची पूर्वापासून मदत केलेली आहे, तर त्याची सुद्धा सुविधा जी आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीने आता सध्या तरी आहे.
आता वारीमध्ये पुरुषांबरोबरच महिलांची मोठी संख्या असते, तर महिलांचे नेमके काय प्रश्न असतात वारीमध्ये आणि त्या सोडवण्यासाठी काय आपण पुढे प्रयत्न किंवा सध्या सुरू आहे?
इथे महिला किंवा पुरुष असं आपल्याला बायफर्गेशन चालताना तरी करता येणार नाही. फक्त जे मी सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीने सुरक्षितता आणि सोयी या दोन ज्या गोष्टी आहेत याच्यासाठीच मुख्यत्वे करून वारीमध्ये आपल्याला नियोजनाची महिलांच्या दृष्टिकोनातून गरज आहे. आणि त्यासाठी बऱ्याचशा सुविधा ज्या आहेत, म्हणजे सकाळी आंघोळीची व्यवस्था असेल तर पिंक टॉयलेट्स जे आहेत हे मॅक्झिमम पिंक टॉयलेट्स जे विसाव्याच्या ठिकाणी आहेत त्याची मागणी आम्ही सुरुवातीलाच केली होती आणि तशी सुविधा बऱ्यापैकी यावर्षी प्रोग्रेस त्याच्यामध्ये दिसून येत आहे. आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने रात्री वास्तव्याला जिथे आपण राहतो, मुक्काम स्थळं असतात, तिथे सुरक्षितता जास्तीत जास्त पद्धतीने कशी देता येईल याची काळजी घेतली जाते. त्यासाठी महिलांसाठी सेपरेट तंबू असतात आणि ते कसे वाढवता येतील हे सुद्धा पुढच्या वर्षी आम्ही त्याच्यात पण प्रयत्न करणार आहे. आंघोळीच्या व्यवस्थापनामध्ये सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचे तंबू मिळतात, ते सुद्धा आम्ही अरेंज करण्याचा प्रयत्न करणार आहे. यावर्षी आम्ही तो अनुभव घेतो आहे. बऱ्यापैकी ज्या सुविधा आहेत त्या दिल्या जात आहेत, पण अजून जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील आणि सुरक्षित कसं वाटेल महिलांना येण्यासाठी, जेणेकरून महिलांचा सहभाग जो आहे तो अजून वाढवता येईल. आणि एक प्रतिनिधी म्हणून आज जसं तुम्ही मला म्हणालात की पहिल्यांदाच तुमची नेमणूक झाली, तर एक प्रतिनिधी म्हणून, महिलांचे प्रतिनिधी म्हणून त्यांच्या अडचणी, पर्सनल अडचणी काय आहेत ह्या जाणून घेण्यासाठी मी दिंडी ज्या आहेत सगळ्या, त्या दिंडीतल्या सगळ्या महिलांना भेटून त्यांना प्रश्न विचारून घेतलेले आहेत आणि त्या मॅक्झिमम सोडवण्याचा प्रयत्न करत आहे.
आता विश्वस्त झाल्यानंतर पहिल्यांदाच आपण वारीमध्ये सहभागी झालेला आहात, तर कसा सुरू आहे सोहळा आणि कसा आहे अनुभव?
विलोभनीय आहे, अत्यंत सुखदायक आहे आणि अजिबात कंटाळवाणं असं काही नाही आहे. इतके दिवस त्याच उत्साहाने सकाळी लोक उठतात आणि चालायला सुरू करतात आणि त्या उत्साहामध्ये खरंच खूप शिकण्यासारखं आहे इथे. आणि पेशन्स जे आहे त्यांच्यातले, की दरवर्षी पुन्हा पुन्हा येण्याची जी ओढ आहे ही यांच्यासोबत अनुभवायला मिळते आणि खरंच खूप सुखद सोहळा आहे.
वारीच्या वाटेवर चालताना जीवन समृद्ध करणारे असे जिव्हाळ्याचे अनेक अनुभव येत असतात.
भेटूयात प्रभातच्या वारी तिचा आनंद सोहळा या विशेष व्हिडिओ मालिकेतून तिच्या एका नव्या कहाणीसह.